हरकत नाही. आमचं तेही भाग्य असतं. आणि आमचं स्वतःचं भाग्य असतं म्हणून तर आम्ही जगत असतो. तेही स्वतःच्या वाटांनी. आडवाटांनी तुमचा, तुम्हीही त्यात आलातच. पण सर्वच लेखकांचा अगदी ठाम समज असतो की तुम्ही आमची नियती असता. हा तुमचा भ्रम आहे. राधाक्का, हा तुझा आरोप मला मान्य नाही आणि नसणारच. का? कारण तुम्हाला वाटतं मी राधाक्का निर्माण केली म्हणजे तिनं मी रेखीन त्याच पाऊलवाटेनं चाललं पाहिजे. म्हणजे तसंच काही नाही. मग कसं? पण तुमचा आंतरिक विकास, उसासे, स्पंदनं आम्ही ठरवतो. हाच तो भ्रम. शब्द तुमचे, पण स्पंदनं आमचं असतं. अश्रू तुम्ही लिहिता, काळजातले कळ आमचे स्वतःचे असतात. बरं, आपण माझ्याचबद्दल बोलू. बकुळ स्वप्न कादंबरीतील तुम्ही मला जन्माला घातलं. बरोबर?